दक्षने उलटी आल्यासारखं करत तोंडावर हात ठेवला. त्याचं तोंड कमालीचं वाकडं झालं होतं. चक्क दीक्षा कारलं खात होती आणि तेही आवडीने. अनुराधा नकळून तिच्याकडे पाहत होत्या. दिव्या तिच्याच नादात पनीर ठुसत होती. दक्ष मात्र तिचा खाण्याचा स्पीड पाहून आ वासून बसला होता. आता पुढे. दक्ष, वेळीच सावर रे बाबा. बाळाच्या सवयी जरा अघोरीच दिसतायत. कारलं. यॅक, कुछ करना पडेगा. दक्षचं मन त्याला चेतावणी देत म्हणालं. तू काय माझ्या तोंडाकडे पाहतोयस? तुलाही हवंय? दीक्षाने दक्षसमोर पोळी भाजीचा घास धरत विचारलं. इयू, खा तूच. दक्ष तोंड वाकडं करत म्हणाला. बाप्पा, अजून काय काय दाखवणारेस रे पामराला? त्याने मनातच गाऱ्हाणं गायलं. ये तो बस शुरुआत थी दक्ष बाबू. डिनर झाल्यावर दीक्षा नेहमीप्रमाणे आवरून रूममध्ये आली. दक्षही चक्क तिच्यासोबत खाली थांबला होता आणि जमेल तशी तिला मदतही करत होता. म्हणजेच त्याला वाटत होतं तो मदत करतोय. अरे तू ठेव रे ते, मी पाहते काय करायचं ते. दीक्षा त्याच्यावर वैतागली. अरे पण मी तर मदत करतोय ना, दक्ष नकळून म्हणाला. ही अशी गेली 10 मिनिट तू डिशवॉशर लोड करतोयस दक्ष. रॉकेट सायन्स नाहीये ते मिस्टर सायंटिस्ट कारखानीस. दीक्षाने कपाळावर हात मारला. अरे पण तू निघ, चल निघ, जा रूममध्ये, मी येते. दीक्षा चिडून म्हणाली. नाही, मी एकटेच थांबणार. दक्ष हाताची घडी घालत म्हणाला. Dishu, you need to be careful now. कशी वेडीवाकडी वागतेस तू? ते काही नाही, चल तू आधी. स्टाफ पाहून घेईल काय ते. दक्ष तिला खेचत बाहेर घेऊन आला. अजिबात माझ्या बाळाला त्रास द्यायचा नाहीयेस तू, तो वैतागत म्हणाला. गप हा तू बगळ्या, दीक्षा नाक मुरडत म्हणाली. तिचं काही न ऐकता दक्ष तिला रूममध्ये घेऊन आला आणि त्याने तिला बाल्कनीत बसवलं. दिशू, थोडी काळजी घे ना राणी. अजून आपण डॉक्टरकडे गेलो नाही आहोत. त्यांनी ओके केलं की मी काही बोलणार नाही तुला, मग तर झालं. पण तोपर्यंत. त्याने तिला जवळ घेतलं. ती त्याच्या मिठीत शिरली. ते तुला खरंच कारलं खावंसं वाटत होतं? दक्ष कसानुसा चेहरा करत म्हणाला. हो रे, स्ट्रेंज ना, पण ती भाजी पाहून तोंडाला पाणी सुटलं माझ्या, दीक्षा म्हणाली. अवघडच आहे सगळं, दक्ष नकारार्थी मान हलवत म्हणाला. दिशू, आपण ना. दिशू, त्याने शेजारी पाहिलं. दीक्षा मस्तपैकी त्याच्या मिठीत झोपी गेली होती. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याने हळूच तिला सरळ करत उचलून घेतलं आणि बेडवर झोपावलं. तिच्या कपाळावर आणि पोटावर ओठ टेकून तो फ्रेश व्हायला निघून गेला. दुसऱ्या दिवशी दक्ष आणि दीक्षा डॉक्टरकडे गेले. त्यांनी चेक करून प्रेग्नन्सी कन्फर्म केली आणि सगळं ओके आहे याची खात्री झाल्यावर दोघांचा आनंद गगनात मावेनासा झाला. आता घरी ही न्यूज कशी द्यायची याची खलबत करत दोघे घरी परतले. दुपारी सगळे लंचसाठी जमले होते. दिनेश, निवेदिता, काका काकी, कार्तिक, सोनिका आणि हे चौघे असे लंचनंतर खाली गप्पा मारत बसले होते. दीक्षा आणि दक्षचे आंखों ही आंखों में इशारे सुरू होते. संध्याकाळी मेहंदी होती, त्यामुळे बाकीची पाहुणे मंडळी डायरेक्ट हॉलवरच येणार होती. हाच चांगला चान्स होता ही न्यूज देण्याचा. दीक्षाने खुणावलं तसा रूममधून छोटी छोटी एन्व्हलप्स घेऊन आला. Guys, let's play a game, त्याने डिक्लेअर केलं. आता हे काय नवीन? दिनेशने विचारलं. अरे मज्जा रे जराशी, सगळेच लग्नाआधी धावपळ करून थकलेत.
सो काहीतरी टाइमपास हवाच ना, दक्ष म्हणाला. चालेल चालेल, सगळ्यांनी दुजोरा दिला. दीक्षा गालातल्या गालात हसत दक्षकडे पाहत होती. ओके, सो या एन्व्हलप्समध्ये पझल पीसेस आहेत. प्रत्येकाला एक एक पझल पीस मिळणार आहे. मी 1 2 3 म्हटलं की आपापला पीस हातात घ्यायचा. सगळ्यांनी मिळून इकडे या टेबलवर पीसेस जोडायचे आहेत आणि पझल पूर्ण करायचं आहे. पझलसोबत तुम्हा सगळ्यांसाठी एक सरप्राईजही आहे, दक्ष म्हणाला. इंटरेस्टिंग, कार्तिक म्हणाला. सो रेडी, 1 2 3, दक्ष म्हणाला तशी सगळ्यांनी आपापली एन्व्हलप्स ओपन केली आणि टेबलपाशी बसले. दक्ष दीक्षा एकमेकांकडे पाहून गोड हसत होते. बराच वेळ सगळे खटपट करत होते. ए हा इकडे, सोनिका. तो नाहीये तिकडचा. दिनेश, तो तिकडे वर लाव, निवेदिताची सूचना. अहो कान आहे तो, तुम्ही नाकाच्या जागी लावलायत, काकी हसत काकांना म्हणाल्या. सगळे हसत गेममध्ये सामील झालेले. फायनली झालं. एक एक मिनिट, किती गोड पझल आहे हे. कार्तिक बघ ना, किती क्यूट बेबी आहे हे. हे मेसेज पण लिहिलाय, सोनिका एक्साईट होत म्हणाली. तिने मोठ्याने मेसेज वाचला. हॅलो एव्हरीवन, लवकरच मी येणारे तुम्हा सर्वांच्या लाईफमध्ये. सो आत्याज अँड काकाज, मामाज अँड मामीज, काकाज अँड काकीज, मावशीज अँड आजोबाज आजीज, मला welcome करायला रेडी राहा हां. ऐ गो, कसलं गोड, सोनिका हसून म्हणाली. पण तो मेसेज वाचून मात्र सगळ्यांचे डोळे विस्फारले. सोनिकालाही स्ट्राईक झालं. सगळ्यांच्या नजरा एकसाथ दीक्षा आणि दक्षकडे वळल्या. दोघे मिश्किलपणे सगळ्यांकडे पाहत होते. कसं वाटलं सरप्राईज? दक्षने डोळे मिचकावले. म्हणजे दक्ष दीक्षा? अनुराधांच्या डोळ्यात पाणी आलं. दीक्षाने हसून मान डोलावली. त्या तशाच उठल्या आणि त्यांनी तिला घट्ट मिठीत घेतलं. माझी दिशू, खूप सुंदर गिफ्ट the less तू मला. खूप खूप खुश आहे मी आज. त्यांनी प्रेमाने तिच्या गालाची पप्पी घेतली. काकींनी तिच्यावरून बोटं मोडली. बाकी सगळे आनंदात दोघांना बिलगले. दिव्या तर वेड्यासारखी नाचत होती. निवेदिताने दोघांना जवळ घेतलं. छोटा निकेश टुकूर टुकूर सगळ्यांकडे पाहत होता. निकी, ऐकलंस का तू? तुझ्याशी खेळायला लवकरच बेबी ब्रदर किंवा बेबी सिस्टर येणार आहे. निवेदिताने त्याला सांगितलं तसं खूप काही कळल्यासारखं त्याने बोळकं पसरलं. आता तू आराम करायचास हा दिशू, मी काही एक ऐकणार नाहीये तुझं. नीट खायचं प्यायचं. आणि तू रे गाढवा, खबरदार तिला छळलंस तर, अनुराधा दक्षला दटावत म्हणाल्या. आई, अगं काय गोड गैरसमज आहे गं तुमचा. मी या महामायेला छळतो? मी? अगं तुझ्या सुनेला तू अजून नीट ओळखलं नाहीयेस आई. छळकुट्याची सरदारीण आहे ती. मी नाही गं, तीच मला छळते. मी पीडित कॅटेगरीत येतो, दक्ष केविलवाण्या स्वरात म्हणाला. तसे सगळे जोरजोरात हसायला लागले. कारखानीसांच्या घरात परत एकदा आनंदाला उधाण आलं होतं. सगळ्यांना असं हसताना पाहून दक्षने दीक्षाला जवळ घेऊन तिच्या कपाळावर ओठ टेकवले. दोघे समाधानाने सगळ्यांकडे पाहत होते. दीक्षाची न्यूज कळल्यापासून सगळ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. आनंदाचा भर ओसरल्यावर अनुराधाने नाही नाही म्हणत असताना दीक्षाला आराम करायला पाठवलं तर दक्ष संध्याकाळच्या फंक्शनची तयारी करण्यात व्यस्त झाला. दीक्षा वर आली आणि आपसुकच तिची पावलं दिग्विजयच्या रूमकडे वळली. प्रसंग आनंदाचा असो वा दुःखाचा, दिग्विजयच्या फोटोशी हितगुज केल्याशिवाय तिला करमायचं नाही. आजही ती त्याच्या फोटोसमोर येऊन उभी राहिली आणि तिचं मन भूतकाळात गेलं. फ्लॅशबॅक.
दिग्विजय आणि दीक्षा मार्केटमध्ये आले होते. म्हणजे अर्थातच दीक्षानेच त्याला जबरदस्ती ओढून आणलं होतं. आपण इकडे का आलोय दिशू? दिग्विजय तिथली गर्दी पाहून वैतागत म्हणाला. अरे असं काय करतोय, विकेंडला जायचंय ना बायकिंगसाठी, सो थोडा सटरफटर खाऊ घ्यायचा आहे. इथे ना एक फेमस ड्रायफ्रूट शॉप आहे, तिकडे जाऊया चल, दीक्षा म्हणाली आणि त्याचा हात पकडून त्याला घेऊन गेली. ड्रायफ्रूट शॉपच्या बाहेर एक लेडी तिच्या 6-7 महिन्यांच्या बाळाला घेऊन उभी होती. बाळ रडत होतं आणि ती त्याला शांत करायचा प्रयत्न करत होती, पण परिणामी ते अजूनच जोरजोरात रडत होतं. तिला बिचारीला काय करावं कळत नव्हतं. काय झालं बेबीला? दीक्षाने विचारलं. कळतच नाही, मगापासून रडते. सगळं करून पाहिलं पण शांत व्हायचं नाव घेईना, ती बाळाला थोपटत म्हणाली. If you don't mind, मी घेऊ तिला? दीक्षाने विचारलं. हो घ्या ना. त्या लेडीने बेबीला दीक्षाकडे दिलं. ओ ओ, काय झालं बेबीला, का ललते तू? दीक्षाने तिला हळूच थोपटायला सुरुवात केली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिचा आवाज ऐकून म्हणा किंवा तिच्या मायेच्या स्पर्शाने म्हणा, ते बाळ जरा वेळातच शांत झालं. दिग्विजय कौतुकाने दीक्षाकडे पाहत होता. त्या लेडीलाही आश्चर्य वाटत होतं. बाळ शांत झाल्यावर दीक्षाने हळूच तिला तिच्या आईकडे दिलं. Thank you so much. मला खरंच कळेना काय झालं होतं. अचानक रडायला लागली ती, मग काही सुचेनासं झालं, ती लेडी कृतज्ञतेने म्हणाली. It's okay. बहुतेक तुम्ही आडवं घेतलेलं तिला आवडलं नव्हतं. अजून सांगता येत नाही ना आम्हाला, हो की नाही? दीक्षा त्या बाळाच्या गालावर बोट फिरवून बोलत होती आणि ते बाळ तिला हुंकार देऊन हसून प्रतिसाद देत होतं. जरा वेळाने बेबीला टाटा करून दीक्षा आणि दिग्विजय पुढे निघाले. क्या बात है, भलतीच प्रॅक्टिस दिसते हा तुला, दिग्विजय डोळे मिचकावत म्हणाला. अगदीच तसं नाही, पण मला बेबीज खूप आवडतात. माझ्या फॅमिलीमधल्या चिल्ल्यापिल्लांना मी सांभाळायचे, त्यामुळे असेल कदाचित, दीक्षा हसून म्हणाली. You will be a great mother Dishu, I am damn sure, Digvijay हसत म्हणाला. Thanks. By the way, मला जेव्हा बेबी होईल ना तेव्हा तुझ्याकडे पाठवणार हा बेबी सिटिंगसाठी, दीक्षाने त्याला चिडवलं. तुला बेबी होईल ना Dishu, I will be the happiest. आणि सांभाळायचं वगैरे तूच हा, मी तर फक्त त्याला किंवा तिला बिघडवायचं काम करणार आहे आणि खूप सारे गिफ्ट्स आणणार आणि खूप सारी मस्ती करणार, दिग्विजय हसत म्हणाला. अच्छा बच्चू, तू थांब, तुझं आणि मनस्वीचं बेबी आलं ना की मी काय करते बघच आता, दीक्षा तोऱ्यात म्हणाली तसे दोघे हसायला लागले. वर्तमान. दिवी, तू म्हणाला होतास ना तू माझ्या बेबीला बिघडवणार, मस्ती करणार, गिफ्ट्स देणार, किती स्वप्न रंगवली होतीस तू, मग का असा अर्ध्यातून निघून गेलास रे? सी, दक्ष आणि मी, we are having a baby Divi. सगळे खूप खुश आहेत रे, खूप खूप. But I miss you, I miss my bestie. तू असतास तर सगळ्यात जास्त आनंद तुला झाला असता. तो आनंद पाहायचा होता रे मला. दीक्षा त्याच्या फोटोकडे पाहून तिच्या पोटावर हात ठेवून रडत होती. दिशू, तिच्या भोवती हातांचा विळखा पडला. शांत हो, दक्षने तिला मिठीत घेतलं. मला समजते तुला काय वाटते राणी. आज एवढ्या आनंदाचा दिवस आणि आपल्या दोघांच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची व्यक्तीच आपल्यासोबत नाहीये. पण तुला माहिती आहे, तो जिकडे असेल ना तिकडून आज आपल्याकडे पाहून खुश होत असेल. आणि काय माहीत, कदाचित भाईच आपल्या बाळाच्या रूपाने आपल्याकडे परत येईल. दक्ष असं म्हणाल्यावर दीक्षाने त्याच्याकडे पाहिलं. मी सांगतो बघ, आपला प्रिन्स किंवा प्रिन्सेस अगदी भाईची सावली असेल. आपल्यासारखे खोडकर पण त्याच्यासारखे समजूतदार. बघच तू. दक्ष मोठ्या कष्टाने डोळ्यातले अश्रू अडवत म्हणाला. खरंच? दीक्षाने भरल्या डोळ्यांनी त्याला विचारलं. हम्म. दक्षने तिला मिठीत घेतलं आणि नाही म्हणता म्हणता अश्रू ओघळलेच. दोघे तसेच उभे होते आणि दिग्विजय मात्र फोटोतून समाधानाने त्यांच्याकडे पाहून हसत होता. दिव्याच्या लग्नाची फंक्शन सुरू झाली होती. पण घरातल्यांची दीक्षावर बारीक नजर असायची. तिचं खाणंपिणं नीट आहे की नाही, ती आराम करते की नाही वगैरे वगैरे. लोकांच्या नजरेत न येता घरचीही ड्युटी अगदी चोख पार पाडत होते. दक्ष आणि दीक्षा मात्र आत्तापासूनच बाळ कुणाच्या टीममध्ये जाणार यावरून एकमेकांना टशन देत होते. हिरण्या मात्र कशीबशी स्वतःची एक्साइटमेंट दाबत होत्या. स्ट्रिक्ट वॉर्निंग जी मिळाली होती. आळीमिळी गुपचिळी. पाहता पाहता दिव्याच्या लग्नाचा दिवस उजाडला. दक्ष सकाळपासून धावपळ करत होता. पण मनात एक हुरहुर दाटून आली होती. आपली लाडकी बहीण सासरी जाणार याचं राहून राहून वाईट वाटत होतं. एकीकडे उत्पलसारखा जोडीदार तिला मिळालाय याचा आनंद होताच, पण दुसरीकडे तिच्याशिवाय घर सुनं सुनं होणार होतं हेही तितकंच खरं. तिच्या लहानपणीपासूनच्या आठवणी मनात फेर धरत होत्या आणि दक्षचं मन भरून येत होतं. तो जास्तीत जास्त वेळ स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करत होता. दीक्षाला त्याची मनस्थिती कळत होती. तीही तिच्या परीने त्याला सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत होती. शुभमंगल सावधान. सनई चौघड्यांच्या सुरात आणि टाळ्यांच्या गजरात अंतरपाट दूर झाला आणि दिव्या उत्पलनी एकमेकांना डोळे भरून पाहिलं. मोरपंखी रंगाच्या नऊवारीत नखशिखांत नटलेली दिव्या उत्पलला त्या क्षणी जगातली सगळ्यात सुंदर मुलगी भासली. तिने पुढे होऊन त्याच्या गळ्यात हार घातला आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. त्यानेही तिच्या गळ्यात हार घातला आणि गुरुजींनी पुढच्या विधींना सुरुवात केली. दक्ष एका कोपऱ्यात उभा राहून दिव्याकडे पाहत होता. दक्ष? दीक्षा त्याच्या शेजारी येऊन उभी राहिली. तिने त्याचा हात हातात घेऊन त्यावर थोपटलं. किती गोड दिसतेय ना दिव्या? दक्ष पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाला. हम्म. दक्ष, मला माहितीये तुझ्यासाठी हे सोपं नाहीये. कुणासाठीच नसतं. आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या हाती सोपवणं. पण जर तू रडलास तर दिव्यालाही स्वतःला सावरणं जमणार नाही. बघ जरा तिच्याकडे. किती खुश आहे ती. तिच्यासाठी हे सगळं सोपं नाहीये दक्ष. एक मुलगी जेव्हा आपलं हक्काचं घर सोडून सासरी जाते तेव्हा तिच्या आयुष्यात खूप काही बदलतं. नवं घर, नवी माणसं, नव्या जबाबदाऱ्या. अशा वेळेस आपणच तिच्या पाठीशी उभं राहायला हवं ना? दीक्षा त्याला समजावत म्हणाली. तिने त्याचे डोळे पुसले तसं त्याने तिला जवळ घेतलं. Thanks बायको. त्याने अलगद सगळ्यांच्या नकळत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. उत्पलच्या नावाचं मंगळसूत्र दिव्याच्या गळ्यात विराजमान झालं आणि तिने समाधानाने डोळे बंद केले. उत्पल तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. त्याच्यासाठी हे कुठल्या स्वप्नापेक्षा कमी नव्हतं. दिव्या आणि त्याच्यातली आर्थिक दरी त्याने स्वकष्टाने कमी केली होती. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.